हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज 5:30 वाजताच व्हिडिओला सुरुवात केली, कारण पण असंच आहे, घरी आहेत पित्र. आणि झालं असं होतं की रात्रभर इतका पाऊस झाला की लाईटच गेली. थोडा जरी पाऊस झाला तरी खेडेगावामध्ये लाईट जाते आणि जास्त पाऊस झाला तर दिवस दिवस दोन दोन दिवस लाईट येतच नाही. तर आता पाहूया लाईट कधी येते, पण तोपर्यंत पाणी तरी चुलीवर तापवलं होतं. आमची ते पाणी तापवायचं म्हटलं की मोठा असा बॅलर आहे, त्याच्यात म्हणजे जी कॉईल जोडलेली असते, रात्रीचं बटन टाकलं की रात्रभर ते पाणी तापतं. पण त्या दिवशी लाईटच नव्हती, मग त्यामुळे चुलीवर पाणी तापून घेतलं. सकाळी लवकरच उठून पाणी तापून परत झोपले आणि परत 5:30 वाजता जाग आली. त्यानंतर सकाळचं छान असं वातावरण झालेलं आहे. आता स्वयंपाकाला लागायचं होतं. तर ही पित्र आहेत नवमीच्या दिवशीची, ज्या दिवशी माझ्या आजी सासूबाई आणि त्यांचे सासरे यांची पित्र होती. तर त्यासाठीच्या लागणाऱ्या भाज्या म्हणजेच पहिल्यांदा भाज्या शिजायला घातल्या. तसेच बाहेर जी आपली शेगडी आहे, लाईटसुद्धा आली होती तोपर्यंत, मग लाईटच्या शेगडीवर डाळ शिजायला घातली आणि त्यानंतर या सगळ्या भाज्या पाण्यामध्ये घालून ठेवल्या. या सगळ्या भाज्या आपल्याच रानातल्या आहेत. तर मेथीसुद्धा बऱ्याच दिवसाची होती, तर ती आता निवडून घ्यायची होती, तरीसुद्धा ती आधी पाण्यामध्ये घालून घेतली आणि जो ठेचा लागणार होता तो करून घेतला, जेणेकरून तो सगळ्या भाज्यांसाठी आणि आपल्याला जे कढी वडी काय करायचं आहे भजी त्याच्यासाठी सुद्धा तो उपयोगी येईल. बऱ्याचशा ठिकाणी स्वयंपाक करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोणी फक्त खीर चपाती किंवा भाज्या एवढंच करतं, तर कुठे कुठे पुरण घातलं जातं, कारण की कसं म्हणतात की पुरणाचा स्वयंपाक हा जास्त होतो आणि मग जास्तीची माणसं त्यामध्ये जेवली जातात, त्यामुळे आम्हीसुद्धा पुरणच घातलं होतं. तर या इथे माझ्या सगळ्या 7 वाजेपर्यंत सगळ्या भाज्या वगैरे करून झाले होतं. तसेच आमटीचंसुद्धा वाटण काढून घेतलं आणि ते तळलं होतं. तर मी हे सगळं घरामध्ये करेपर्यंत बाहेर डाळ शिजत होती आणि त्यानंतर ना मग हे सगळं कॉन्ट्रॅक्ट करायचं माझ्याकडं होतं. पोहेसुद्धा करून घेतले, कारण की मिस्टरांनासुद्धा कंपनीत जायचं होतं आणि साईलासुद्धा औषध द्यायचं म्हटल्यावर खायला तर लागणारच. तर पलीकडे भात लावून घेतला आणि तोपर्यंत इकडे पोहेसुद्धा केले. तोपर्यंत सासूबाईंचं चाललं होतं डाळ परतणं किंवा त्यातलं पाणी काढून मग ते पुरण वाटणं, कारण की त्यालासुद्धा भरपूर असा टाईम जातो आणि ते तेवढं काम होस तर आतमध्ये सुद्धा भाज्यांचं एकदा काम झालं की त्यानंतर वडी जे तळणाचे पदार्थ आहेत ते करून घेतले. तर आता फक्त एवढंच करायचं होतं. त्यानंतर खीरीसाठी तांदूळ मी हा रात्रीच भिजत ठेवलेला होता, पण नक्की माहीत नव्हतं की पोळ्या करायच्यात की खीर करायची. त्यासाठी जो तांदूळ झाला जास्त आणि खीरसुद्धा मग जास्त झाली होती. जर तांदूळ टाकलेच होते तर मग सगळ्याच तांदळाची मी खीर करून घेतली. जर समजा खीर चपाती असते तर तेवढी खीर लागलीच असती आणि पोळ्या करायच्या म्हटल्यावर ती खीरसुद्धा जास्तीची झाली. पण खीर चांगली झाली होती, त्याच्यामुळे सगळ्यांनी ती खीर पिलीसुद्धा. तर बऱ्याचशा भागात पित्राचा स्वयंपाक हा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. त्यामध्ये गुलगुले किंवा उडीद वडे, थापी वडी अशा बऱ्याचशा वड्यांचे प्रकार, सोळ्या भाज्यांचे प्रकारसुद्धा केले जातात. पण पित्राच्या दिवशीचा मान तो खीर चपातीचाच असतो आणि पोळ्या जरी केल्या तरी खीर ही करावीच लागते. तर दूध पण जास्त होतं, त्यामुळे मी इथं पाण्याचा वापर थोडाच केला आणि मग सगळ्या दुधाच्या जेवढं दूध होतं त्याचीही मी इथे खीर करून घेतली. त्या दिवशीच्या स्वयंपाकामध्ये पूर्ण म्हणजे सगळ्या भाज्या, वडी, कढी, खीर, तसेच गुळवणी, भात आणि आमटी हा सगळा स्वयंपाक मी एकटीने केला होता. तोपर्यंत दुसरीकडे वरची कामे तसेच पुरण बारीक करायचं हे सुद्धा चालू होतं. डाळ ही आम्ही 1 किलोच्या प्रमाणात घातली होती आणि तेवढी डाळ पण पाट्यावर वाटायची म्हटल्यावर भरपूर असा टाईम लागतो. तर तांदळाची खीर ही जशी घट्ट होईल किंवा जशी जास्त उकळल, जशी गार होईल किंवा उकळेल तशी ती घट्ट होते. तर या इथे आता मी आमटी शेगडीवर नेऊन ठेवली होती आणि त्यानंतर सगळे तळणाचे पदार्थ तळून घेतले. त्यामध्ये कुरडई, पापड, भजी तसेच वडी आणि त्यानंतर मला कढीसुद्धा करून घ्यायची होती.
हा सगळा स्वयंपाक करून झाल्यानंतर ना फक्त पोळ्या करायच्या बाकी होत्या. 9 वाजता पोळ्या करायला एक ताईसुद्धा आल्या होत्या आणि त्या दोघींनी मिळून पोळ्या करेपर्यंत मग मी घरं झाडून पुसून घेतली आणि बाहेरची जेवढी काही भांडी पडली होती ती भांडी घासून घेतली, कारण की एवढा सगळा स्वयंपाक करायचा म्हटलं की भांडी पण भरपूर अशी पडतातच. तर भाज्यांमध्ये केलं होतं कारलं, मेथीची भाजी, देठ, तसेच या इथे आम्हाला मेन म्हणजे भोपळाच भेटला नाही, नाहीतर सगळ्या भाज्या होत्या, पण जो मेन लागणारा भोपळा तो भेटला नाही. का मागच्या वर्षी का काय तो आमच्या रानातच होता आणि तो भोपळा एकदा कापला की तो वाटूनच टाकावा लागतो, नाहीतर मग तो भोपळा एक एक दोन दोन वर्ष असा चांगला राहतो. माझी भांडी वगैरे होस्तोवर पोळ्या करायचं सुद्धा चालू होतं, तोपर्यंत मी या इथे ताट निवदाचं तयार केलं. ज्याचा घास वर टाकायचा होता ते आजं सासऱ्यांकडं दिलं आणि आजं सासूबाईंच्या फोटोला सुद्धा नैवेद्य दाखवला. त्यानंतर ना आमची ते जेवायला असतात, म्हणजेच एक जेंट्स, एक सुवासीन आणि एक मुलगी असं जेवायला असतात. तर या इथे गरम गरम पोळ्यासुद्धा चालू होत्या, तोपर्यंत मी ताटंसुद्धा करून घेतली आणि त्यानंतर ना मग सगळ्यांना जेवायला वाढलं. तर मुलीसुद्धा शाळेत गेल्या होत्या, मग त्यांच्या गुरुजींना सरांना फोन करून त्यांना घरी बोलवलं आणि पुन्हा शाळेत सोडून आले, कारण की एकदा मुलं शाळेत गेले की शिक्षकांवर त्यांची जबाबदारी असते आणि ती परत घरी यायची म्हटलं तर मग पालकांनी त्यांची जबाबदारी घेतलीच पाहिजे. त्याच्यामुळे मग परत त्या मुलींना शाळेत सोडून आले. तर अशा पद्धतीने आता किचन फक्त पुसून घ्यायचं होतं आणि बाकीची धुणं भांडी ही सुद्धा कामे राहिली होती. अशातच पावसाने सुद्धा हजेरी लावली आणि पाऊस यायचं म्हटलं की सगळ्यात पहिलं टेन्शन येतं ते म्हणजेच कपडे वाळतील की नाही, कारण की दुपारीचे 12:30 12:45 झाले होते ही सगळी कामं करता करता आणि पाऊस देखील तेवढ्याच जोरात तेवढ्याच मोठ्या प्रमाणात येत होता. आता ज्या वेळेस आपल्याला घटाचं साफसफाई करायची त्याच वेळेस पावसाने हजेरी लावली म्हटल्यावर ती कामे कशी होतील याचंसुद्धा टेन्शन येतं, कारण की धुणं गोधड्या धुवायचं म्हणा किंवा भांडी, त्यासाठी चांगलं ऊन हे गरजेचंच आहे. आणि अशाच पावसात जे शेतात शेतकरी गेले होते त्यांचीसुद्धा घरी यायची घाई गडबड चालू होती. तर असा आमचा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.